More YouTube channel तुमचं स्वागत करत आहे. पुन्हा एकदा ब्लॉग बनवण्याची संधी आली भरपूर दिवसांनी आणि आपण आता आलो आहे वरळी वरळी कोळीवाडा सी फूड लवरला भेट देण्यासाठी. चला, भेट देण्यासाठी जाऊया सी फूड लवर वरळी कोळीवाडा. चालू झाली आता. आज दुसरा दिवस वरलीतला सी फूड एकदम जाम गर्दी आहे. आज पहिलेच आपण अनुभव घेण्यासाठी आलो की इथे स्टॉल लागलेत आणि की बसले. वेफर बनवून तयार आहे. वेफर वेफर बनवत चालले. वेफर आहे. काय काय वेफरमध्ये किती प्राईज आहे? किती पण प्राईज आहे?
हा शंभर रुपये आहे.
शंभर रुपयापासून प्राईज आहे. हे पापड आहे, ते तांदळाचे पापड आहे, नाचणीचे पापड आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला लसूण सेव
लसूण आहे, गार्लिक आहे, लसूण आणि मिक्स होतं.
हे बनवलेलं आहे. नक्की विजिटिंग करा यांच्याकडे. पाटील पापड आहे यांच्याकडे. परी आणि की काय आहे?
जवला आहे, कोलंबी चिल्ली आहे, कोलंबी भात आहे, मच्छी फ्राय आहे.
पापलेट कितीला आहे पापलेट?
पापलेट पाचशे.
पाचशे.
ते पाचशे आहे, तीनशे.
तीनशेपासून प्राईज येते यांच्याकडे. ते फ्लावर भात आहे.
हे चारशे.
चारशे रुपये. आणि फ्लावर भात किती? कोलंबी फ्लावर
दोनशे
वन फिफ्टी. आणि काय आहे?
ते दोनशे. हे ग्रेव्हीचं आहे.
आणि की सुकत आहे ना? सुकतीचं कितीला?
एकशे शंभर.
शंभर रुपये. आणि स्टॉल लावायचे बाकी काय काय तिकडे? आणि की काय लावलेलं आहे? हे काय लावलेलं आहे?
हे कोलंबी चिल्ली.
कोलंबी चिंबोरे.
Chilli chilli.
Chilli. चांगलं क्वालिटी यांच्याकडे स्टॉल. नक्की येऊन व्हिजिटिंग करा. उद्याचे दिवस लास्ट आहे. नक्की आजच येऊन व्हिजिटिंग करा. चांगलं क्वालिटीला एकदम भारीतल्या यांच्याकडे येतात. दुसरं इथे आलं. काय काय मावशी, तुमच्याकडे काय काय सांगा.
आमच्याकडे
काय आहे?
सावजी मटन आहे, सावजी चिकन आहे, चिकन किमा आहे, मटन किमा आहे, खरडा मटन, खरडा चिकन.
सावजी चिकन आहे. हां, हे सर्व चिकनचे प्रकार आहे आणि मटणाचे प्रकार पण इथे ठेवले.
वजडी आहे, कलेजी आहे
वजरे आहे.
आणि ज्वारी, बाजरी, तांदळाच्या भाकरी पण आहेत.
ते मावशी बनवतात, ज्वारीची भाकरी बनवतात.
हे घ्या.
आपल्या चॅनल दाखवता बघा.
म्हणून तर म्हणलं ना, दोन तीन घेतले असते तर केला असतं काही डिस्काउंट.
ते चिकनचे टाईपचे आणि ते किंवा त्याचे प्रकार आहे.
अरे नाही, हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं.
ते आपल्या चॅनल दाखवता बघा.
भाकरीचा घ्या, भाकरी.
इथे बघा, आपल्या चॅनल दाखवताय बघा. नक्की विजिट करा यांच्याकडे.
दादा, भाकरीचा घ्या.
चांगलं भारीतले मटणाचे प्रकार आहे ते.
भाकरी पोपटी भाकरीचा घ्या.
नक्की विजिट करा. भारी भारीतले मटण आहे. काला मटण टॅप दाखवलंय बघा. आपल्या चॅनल दाखवलं बघा.
कोणाचा आहे?
काला मटण बिटन दाखवलंय.
हे आहे रावस कढी.
हां, व्हेज आहे.
हे व्हेज. हे चिकन.
चिकन.
ही माकली मसाला, क्रॅब, लॉबस्टर.
माकली मसाला, क्लॅप.
सुकट, ला कोलंबी मसाला, शिंपली मसाला बिर्याणी, कोलंबीची बिर्याणी.
सुकट, कोलंबी मसाला, बिर्याणी, कोलंबी बिर्याणी.
त्या बाजूला विचार त्यांना, सांगणार बघ.
अजून एक आहे, हे काय गाबोला आणि की कोलंबी बघा, बोंबील आहे, ओले बोंबील.
गाबुल आहे, गाबुल.
आणि ते एवढे मोठे सुरमई, किती मोठी सुरमई, किती सुरमईची प्राइस आहे?
सातशे रुपयाला.
सातशे रुपयाला आहे. तिथे मोठे मोठे पापलेट बघा, आपल्या चॅनल दाखवतो बघा. मावशी ते बनवतात मच्छी,
दोन पापलेट टाका.
आपल्या चॅनल दाखवतो बघा. आणि पापलेट कितीला आहे? पापलेट आठशेला आहे काय? आठशे. आणि की सातशे रुपये बाजून आहे बघा. मच्छीचे जे प्रकार आहे ते बघ- बघण्यासारखे प्रकार आहे. कटले कितीला आहे? कटलेट शंभरला चार आहे यांच्याकडे. आणि बो कोलंबी कितीला आहे? कोलंब्या तीनशेला प्लेस आहे. नक्की विजिट करा यांच्याकडे. बाहेरले एकदम बाहेरले मच्छी वाटतात. एक टाईपची मच्छी, एक वेगळे वेगळे टाईपची मच्छी येते यांच्याकडे भेटतात. नक्की विजिट करा यांच्याकडे.
सुरमई आहे, अं, स- कोलंबी आहे, लहान सुरमई आहे, बोंबील आहे आणि खूप व्हरायटी आहे.
हां, हम्म हम्म फिश लवर मधले सर्व टाईपची मच्छी इथे बघायला भेटणार.
मच्छी मच्छी प्युअर वर्सवाचा बाजार.
वर्सोवा बाजार आहे यांच्याकडे आता.
उद्या उद्या लास्ट.
ते बघा, उद्या एकदम भारीतली सुरमई काय करतात मावशी.
आयवा ग्रुप आहे आहे.
आणि ते कोलमी मसाला आहे. आणि की कितीला आहे कोलमी? रावस मसाला, कोलमी मसाला आहे दोनशे रुपये. आणि की कितीला आहे?
ती पण दोनशेला आहे रावस ग्रेव्ही.
रावसची ग्रेव्ही. आणि की काय सुकत सुकत बघा, ते चिंबोरी, मोठे मोठे चिंबोरी आहेत.
हे गीताबाई,
आपल्या चॅनल दाखवलं बघा,
आणि सुरमई की माझ्या
आपल्या चॅनल दाखवलं. एवढे महागातले बाहेरले आहेत. एक मोदक यांच्याकडे ठेवलेला आहे. आस्वाद घेतात लोक. नक्की तुम्ही येऊन विजिटिंग करा. मी नाही ते पान काय काय तुमचं पान में क्या क्या है बताओ.
फायर पान है, मीठा मसाला पान है, बनारस का है, कलकत्ता स्पेशल है, मगई है, चॉकलेट पान है.
हम्म हे पानमध्ये एकदम भारी भारी पान पान मसाला आहे. आपल्या चॅनल दाखवतो बघा, भारीतले पान आहे. काय काय आपके पास है? कितना प्राइस है? हंड्रेड रुपीजपासून प्राईज येते यांच्याकडे. आणि पापड येते ठेवले, पापड मसाला पापड, मसाला पापड. आणि कोकोकोला हे सर्व वस्तू ठेवल्यात विक्रीला. सर्व टाईपचे ज्यूस ठेवलेत, पापड ठेवलेत. आपल्या चॅनल दाखवतो बघा, पापड नाही ठेवलेत.
साग आहे, कोलंबी आहे, रावस आहे, गोली आहे,
तिने खाल्लं कोणतं?
हां, गोल गवलेची गाबोली.
गोल आहे, गोल गोलीची गाबोली आणि झिंगाचं कालवण आहे, शिसरे आहेत, खेकडे आहेत, झिंगा तवा आहे आणि झिंगा प्रॉन्सची बिर्याणी आहे, गोलीचं कालवण आहे आणि जवला आहे.
हां हां, ठीक आहे. झिंगा तवा कालवण आहे, जेवला आहे. नक्की यांच्याकडे विजिटिंग करा. बाहेरले मच्छी यांच्याकडे.
कलेजी पाव आहे यांच्याकडे. इथे मेन्यू मेन्यू लावलेला आहे. सर्वांनी नक्की नक्की विजिटिंग करा यांच्याकडे. मसाला लावलेला बघा, मसाला मसाला क्वालिटीले मसाला दूध आणि मिल्कशेक बिल्कशेक इथे आईस्क्रीम, कोक आईस्क्रीम टाईपचे भारीतल्या क्वालिटीले आईस्क्रीम, भारीतल्या क्वालिटीले. काय काय आईस्क्रीममध्ये काय काय आपके पास? हे बघा, आईस्क्रीममध्ये बघा, भारीतले आईस्क्रीम आहे. सर्व टाईपचे आईस्क्रीम यांच्याकडे ठेवलेत. भारीतले आईस्क्रीम आहे. नक्की विजिटिंग करा यांच्याकडे भारीतले क्वालिटीले.
प्रॉन्स फ्राई है, प्रॉन्स सारे प्रॉन्स चिल्ली है और मोहितो है और आलू है कुकुम्बर है और वो हलीम हरीसा है.
हम्म हाँ, सब सी फूड है ना?
सी फूड है वो और वो चिकन है और
शबाना फ्राई है या
ओके ओके चिकन का चिकन का चीज
चिकन का नहीं, ये प्रॉन्स है सब.
प्रॉन्स है और बाकी का चिकन.
ये वेज है, आलू है आलू और ये हरीसा है और मोहितो है.
वेज है, आलू.
आपका गरम हो रहा है ना बहन.
पुरणपोळीचा जेवण बनवत चाललंय मावशी. पुरणपोळी बनवत चाललंय, पुरणपोळी बनवत चाललंय. इथे थालीपीठ बनवलंय, थालीपीठचं काम चालू आहे, थालीपीठ बनवतं चाललंय. आणि तुमच्याकडे काय काय जरा सांगा जरा. ते भाकरी बनवली
भाकरी हे लिहिलेलं आहे सगळं.
आणि ते झुणका सर्व टाईपचे जेवण ठेवले तिथे. बघा, आपल्या चॅनल दाखवतो बघा. आणि तुमच्याकडे काय हे काय
प्लेट जो दिया था उधर ही रख दिया.
कचोरी, कचोरी ठेवली.
ठीक आहे थाली.
फेस्टिवलमध्ये आलो. काय काय तुमच्याकडे?
मालवणी मसाला आहे.
मालवणी मसाला आहे, मच्छी मसाला आहे, गावठी हळद आहे, आगरी मसाला आहे. आम्ही कमी सामान आणलं.
सर्व टाईपचे कोकणातले पदार्थ इथे नक्की भेटणार. तुम्ही नक्की विजिटिंग करा. आपल्या चॅनल दाखवतो बघा, नक्की विजिटिंग करा. आणि तो कोकण असा माणूस त्याचे गोले ठेवले तिथे. गोले इथे नक्की विजिट करा. भारीतले गोले, एकदम भारीतले गोले यांच्याकडे ठेवले. सर्व टाईपचे पॉपकॉर्न. किती बाजून प्राईज आहे? पॉपकॉर्न किती येत आहे? पचास रुपये बाजून प्राईज आहे यांच्याकडे. ते बघा, काय काय आहे तुमच्याकडे? क्या क्या आपके पास?
चेस बोर्ड कितीला आहे?
चेस बोर्ड कितीला आहे?
झुमके बिमके तिथे ठेवले. फ्रेम आहे तिथे, कॉस्मेटिक सामान आहे लेडीज लोकांचे, ते फ्रेम ठेवलेत. लहान मुलांची फ्रेम आहे. फ्रेम किती आहे त्याला काय बाय बाय फ्रेम किती आहे? दीडशेपासून चालू आहे. ते फ्रेम आहे, भारीतले बघण्यासारखे फ्रेम आहे. नक्की विजिट करा. उद्या दिवस लास्ट आहे. काय कितीपासून प्राईज आहे पापडाचे? साठला एक, शंभरला दोन आहे. नक्की विजिट करा. अरे स्टॉल आहे यांच्याकडे, टूप आहे यांच्याकडे, नक्की विजिट करा. भारीतले टूप आहे. पाचशे रुपयाला आहे, चारशे रुपयाला आहे, ही आठशे रुपयाला. वेगळे वेगळे प्राईज आहे यांच्याकडे, नक्की विजिट करा. भारीतले टूप आहे यांच्याकडे. पाणीपुरी त्याचा पण पासून प्राईज आहे भाई आपके पास? प्राईज कितना पासून आहे? थर्टी रुपीजपासून प्राईज आहे यांच्या यांच्याकडे. पाणीपुरी, शेवपुरी भेटते यांच्याकडे, नक्की विजिट करा. सर्व टाईपचे इथे स्टॉल आहे. सांगा.
माशीसाठी औषध आहे, झुरळासाठी औषध आहे, मुंग्यांसाठी आहे, वाळवीसाठी आहे, मच्छरसाठी आहे. हे कपड्याचे डाग पडतात ना, हळदीचे, मेहंदीचे, पेंटाचे कुठलेही डाग काढायसाठी स्टेन रिमूव्हर आहे.
हम्म. हम्म.
कपड्याचे डाग पडतात, डाग कशाने जात नाही.
हम्म.
डागावरती असं लिक्विड अप्लाय करायचं, आपल्या घरी ब्रश आणि रब करायचं. जुने नवीन कुठलेही डाग जाणार.
हम्म.
कपडा फाटत नाही, कपड्याचा रंग वगैरे जात नाही. स्टेन रिमूव्हर.
हळदीचे जातात.
हो, जुने झाले ना ताई, थोडं कोमट पाण्यामध्ये कपडा भिजवायचा, कपडा काढा, त्याच्यावरती लिक्विड टाकून ब्रश.
एकदम भारीतला यांच्याकडे लिक्विड आहे, नक्की विजिटिंग करा.
अजिनोमोटो आणि पापड
रात्री मारले ना आपण ना घरात एवढे छोटे मोठे झुरळ सगळे बाहेर येऊन
वेगवेगळ्या प्रकारचे पापड आहेत आपल्याकडे. व्हेज मंचुरियन, क्रिस्पी मसाला.
हम्म. आणि पापड
पापड पोहा पापड आहे, साबुदाणा बटाटा आहे, नाचणी आहे, मक्का आहे, गार्लिक आहे.
नक्की यांच्याकडे विजिटिंग करा. भारीतले. उपवास में क्या क्या है आपके पास?
मंचुरियन मसाला पापड.
कितना प्राइस प्राइस है? कितना प्राइस है भाई? कितना प्राइस है? दो सौ का प्राइस है यांच्याकडे. नक्की विजिटिंग करा, नक्की विजिटिंग करा. लोणचं लोणचं कैसा पा प्राइस है भाई? आचार कैसा प्राइस? वन फिफ्टीपासून प्राइस आहे यांच्याकडे. वेगवेगळे टाईपचे लोणचे, आचार आहे यांच्याकडे. सर्व टाईपचे लोणचे आहेत, प्रकार वेगळे वेगळे टाईपचे. बघा, आपला चॅनल दाखवता बघा. शेक किती का भाई?
दो सौ रुपया प्लेट है.
दो सौ रुपये प्लेट है. और चिकन?
रोल रोल लेंगे तो एक सौ दस.
एक सौ दस काय यांच्याकडे.
और अगर सीख कबाब लेंगे तो साढ़े तीन सौ का.
एवढे यांच्याकडे मेनू आहे. तुम्ही नक्की विजिटिंग करा. उद्याचे दिवस लास्ट आहे. नक्की उद्याचे दिवस येऊन विजिटिंग करा. का सुरमा यांच्याकडे, नक्की येऊन विजिटिंग करा.
आणि ते भेटतात लेडीज तीन लेडीज सर्व सर्व टाईपचे नेम प्लेटी ते बनवून ठेवतात. आणि इथे लेडीज लोकांच्या कानातले झुमके बिमके भेटतात इथे. आणि ते बघा नेम प्लेट सर्वांना पाहिजे तसेच नेम प्लेट बनवून भेटेल इथे. किचन सकत आहे इथे आपल्या चॅनल दाखवत आहे. किचन सकत ते नेम प्लेट सर्व नेम प्लेटीचे इथे नेम प्लेटीचं ठेवलेलं आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. खल्ली आणि ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. रे रेलगाडी, रेल्वे गाडी, लहान मुलांची रेल्वे गल्ली, रेल्वे गाडी इथे ठेवली रेल्वे गाडी, लहान मुलांच्या खेळण्याची पाळणे. आणि इथे जो बोट आहे बघा. आणि इथे बारक्या मुलांची हे आहे बघा, जीप आहे. आणि की सर्व उद्या ते दिवस लास्ट आहे. आणि की बघा लहान मुलांचे हे आहे, पाण्यातला बोट आहे, पाण्याची बोट आहे. आपल्या चॅनल दाखवत आहे.
हात कर, हाय कर.